भडगाव तालुक्यातील आमडदे गावातील पांड्या नाल्याजवळील शेत शिवारात दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास दोन तरुण शेतकऱ्यांवर बिबट्याने हल्ला चढवला. त्यात दोघेही बालंबाल बचावले आहे. शेतात कामानिमित्त रमाकांत पाटील व नितीन पाटील गेले असता दुचाकीने घराकडे परतत असताना अचानक त्यांच्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला चढविला. त्यात त्यांची दुचाकी खाली पडली. जोरात आरडाओरडा केल्याने बिबट्याने पळ काढला. यात दोघे शेतकरी किरकोळ जखमी झाले आहेत. घटनास्थळावरूनच त्यांनी गावकऱ्यांना वार्ता कळवली. गावकऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिसरात भीतीचे वातावरण यामुळे निर्माण झाले असून आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांनी बिबट्याचा बंदोबस्त व्हावा अशी मागणी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.